माजी खासदार सुजय विखे पाटील हे सध्या विविध सार्वजनिक कार्यक्रमांमध्ये बोलत असताना मी आता माजी खासदार असून व्यासपीठावर बसलेले सर्वच आजी आमदार आहेत असे वारंवार सांगत असतात नगर तालुक्यातील अकोळनेर येथे धर्मबीज सोहळ्याच्या धर्मद्व जनावरण सोहळ्याप्रसंगी सुद्धा माजी खासदार सुजय विखे पाटील यांनी भाषणामध्ये उल्लेख करताना व्यासपीठावर असलेले दोन अजी आमदार आहेत मात्र मी माझी खासदार असून मी फक्त बोलण्याचं काम करू शकतो असं वक्तव्य केलं होतं यावर राहुरी नगर तालुक्याचे भाजपचे आमदार शिवाजी कर्डिले यांनी चांगलीच मिश्किल टिप्पणी केली लवकरच आम्ही सुजय विखे पाटील यांना आजी करण्याचं काम करणार असून राज्यसभेवर खासदार म्हणून त्यांना पाठवणार आहोत असं वक्तव्य केलं मात्र राज्यसभा पाठवण्याचा गुपितही त्यांनी यावेळी सांगितलं पूर्ण महाराजांनी तीन लोकांना जबाबदारी दिली आहे त्यापैकी दोन आजी आहेत एक माझी आहे माझ्याकडे देण्यासारखं काही नाही मी करू जो खासदार साहेब आता खंत व्यक्त करतात तर मी त्यांना लवकरच आजी करण्याचं काम शंभर टक्के केलं जाईन एवढं पण आपल्याला सांगू नाही आता त्यांना एका आता संधी द्यायची काय राज्य सरकार राज्यामध्ये नाही द्यायची त्यांना केंद्रामध्ये राज्यसभेवर पाठवण्याचं काम करायचंय कारण ते जर कदाचित राज्यामध्ये जर आले तर परत आम्हाला मंत्रिपदाची अडचण होऊ नये म्हणून त्यांना केंद्रामध्ये पाठवण्याचं काम आम्हाला करायचं